दर्यापूर शहरामध्ये मागील गेल्या कित्येक दिवसापासून अवैध धंद्याचा सुळसुळाट पाहायला मिळत होता. या अवैध व्यावसायिकांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने शर्थीचे प्रयत्न केले जात होते. तरी मात्र अवैध व्यावसायिक हे पोलिसांना तुरी देऊन आपला व्यवसाय हा सुरूच ठेवत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी नुकतेच जिल्ह्यामध्ये विविध ठाण्यात ठाणेदारांच्या बदल्या केल्या असून दर्यापूर पोलीस स्टेशन येथे नवनियुक्त ठाणेदार म्हणून सुनील वानखडे यांची नियुक्ती करण्यात आली. ठाणेदार सुनील वानखडे यांनी आपला पदभार स्वीकारताच दर्यापुरात प्रथमतःच अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. शहरात वरली जुगार यासारख्या अवैध व्यवसायांना आता आळा बसल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे दर्यापूर शहरात मध्यरात्रीच्या सुमारास मुख्य रस्त्यावर चोरट्यांनी दुकानामध्ये चोरी केली. त्या चोरी करणाऱ्या चोरट्याचा शोध सुद्धा पोलिसाच्या वतीने लावण्यात आला असून या घटनेतील तीन चोरट्यांना अटक करण्यात आले. बाकी फरार चोरट्यांचा शोध पोलीस घेत असल्याची माहिती ठाणेदार सुनील वानखडे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितली आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.